किती तया सुद्धा महाराज सांगतात, रात्रंदिवस देवाची भक्ती करा. नव्हे नव्हे रात्रंदिवस जाऊ द्या. पोटातले कावडे ओढलायला लागल्यावर तर काळोख नाही बाबा, बाद झाले आता कीर्तन, बाद झालं आता भजन. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताची भक्ती करत असताना साधू संतांना भूक लागलेली कळत नव्हती, तहान लागलेली कळत नव्हती. नाटवे हे भूक नाटवे भूक. तुका जीवा थोर झाले सुख, नाटवे भूक तहान करी. भूक लागलेली कळत नव्हती, तहान लागलेली कळत नव्हती. अशी दिनरजनी हाती दंडन गोविंदाचे पवाडे. तैसे सर्व इंद्रिया सहित मदमाजी सुनी चित्त, जे रात्रंदिवस न म्हणत उपासती. ज्ञानोबाराय देखील वर्णन करतात, रात्रंदिवाची देवाची भक्ती करावी. किती भक्ती साधू संतांनी करावी महाराज. हा तुकाराम महाराज रोम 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 विठ्ठल म्हणायचं. जनाबाईंच्या हात शेणकोटाला लागले, त्या शेणकोटाने त्या गोवऱ्यानं विठ्ठल विठ्ठल म्हणा. चोखोबाराय देह पडला त्यांचा, त्यांच्या हाडाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. चोखोबाराय मंगळवेढ्याच्या ठिकाणी त्या काळामध्ये एक बादशाह होता. गावकोस घालण्याचं काम होतं आणि पंढरीतले सगळे हरिजन लोक मंगळवेढ्याला घेऊन गेला होता. चोखोबारायांना देखील त्याच्यामध्ये घेऊन गेल्यानंतर चार महिने काम जे आहे ते चाललं होतं आणि त्याच्यामध्ये थोडाफार कोसू तयार झाला होता. आणि काय त्यांचं प्रारब्ध असेल ते असेल, तो कोसू बांधत असताना एकदम खाली कोसळला आणि त्याच्यामध्ये अनेक लोक मरण पावले. त्या चोखोबाऱ्याचा नंबर लागला.
तया खाली महार बहुचोर झाले, चोख्याले अर्पिले प्राण देवा. चोखोबारांचा प्राणत्याग झाला. पंढरीला देवाला बातमी कळाली. देवाला बातमी कळाल्यानंतर देवांना नामदेवरायांना बोलवलं, नामदेवा इकडे ये. काय म्हणता देवा? आत्ताच्या आत्ता मंगळवेढ्याला जा आणि तिथं चोखोबारांचं देहावसान झालेलं आहे, त्यांच्या हाडं घेऊन ये, मला इथं त्यांची मोठी समाधी बांधायची. असं म्हटल्यानंतर नामदेव म्हणले, देवा एक दोन अनेक लोक त्याच्या खाली मरण पावले आणि तुमच्या चोखोबाराचं हाड म्हणून कसं ओळखायचं? नामा म्हणे देवा कैशा ओळखाव्या. देवाने कोण सांगितले, अरे नामदेवा अनेक लोक जरी त्याच्या खाली मरण पावले असले तरी इतर लोक माझे भक्त याच्यामध्ये फरक आहे. साधू संत बाह्य रूपाने जरी सामान्य लोकांसारखे दिसायला असले तरी सुद्धा ते सामान्य लोकांसारखे नसतात. ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर ते वरतच दिसते देही परिती देही ना माझ्या ठाई, वेतयांचे हृदयी समग्रासी तो पाषाणा माझी परीस, जैसा रसा माझी सिद्धरस तैसा मनुष्याकृती अंश माझाचे जाणते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवते सुखाचे कोंब, येड मानसपणते भाव लौकिक भागू. ज्ञानोबाराय सांगतात ते लौकिक दृष्ट्या मनुष्य असतात किंवा ते देव असतात. देवाने सांगितलं इतरांची हाड निराळी आणि माझ्या चोखोबारायचं हाड निराळ. अरे मग कसं ओळखायचं? ज्या हाडातून विठ्ठल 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 अशा प्रकारे ध्वनी ऐकू येईल ते हाड माझ्या चोखोबारायचं आहे. कुणाचंही हाड मेल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणत नसतं महाराज. हा, ज्यानं आयुष्यभर दारू पिली त्याचा हाड मेल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणत नसतं. ज्यानं आयुष्यभर मांसाहार केला त्याचा हाड मेल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणत नसतं. फार तर काय म्हणून सांगू का दादा, कोंबडी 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 का आयुष्यभर कोंबडी तंगडी खाल्लेली असते, त्यामुळे मेल्यानंतरही त्याला पुढं ठेवावं लागतं का नाही तिसऱ्याला? दहाव्याला लोक म्हणतात अहो ती घेऊन या, त्याच्याशिवाय ती काही कावळा शिवणार नाही, अमुक होणार नाही, तमुक होणार नाही, ते ठेवावं लागतं. त्याच्यावर जीव अडकला होता त्याचा आणि त्याला ते लागतं. कोणाचं बी आयुष्य आहे ते हाड मेल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणा. केवढी ख्याती केली संतांनी.
आयुष्यभर जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत विठ्ठल नामाचं जे आहे ते अट्टास केलाच केला. मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या हाडाने विठ्ठल मग नामदेवराय मंगळवेढ्याला पोचले. अनेक लोकांची मुडदी पडली होती तिथं. प्रत्येकाचे हाडं घ्यायचे, नामदेवरायांनी कानाला लावायचे. कानाला लावले, मोका हाड आहे म्हणले की टाकून द्यायचं. जे हाड बोलकं विठ्ठल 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 म्हणतं का नाही, आणि ती आपल्या पितांबराच्या अंचळीत गोळा करायचं. आणि मग अशा पद्धतीनं सगळी चोखोबाराची हाडं देवाची नामदेवरायांनी गोळा केली. पंढरीला जे आहे ते घेऊन आले नामदेवराय. मंगळवेढा पंढरपूर जवळ एक दहावीस किलोमीटरचं अंतर, पायी प्रवाह त्या काळामध्ये येस तर नामदेवरायांना उशीर लागला, पण देवाला कुठं जाऊन निघतो काय? परमात्म्याला वाटलं कधी नामदेवराय येते, कधी माझ्या चोखोबाराचे हाड मला प्राप्त होतील, अशी देवाला जे आहे ते तळमळ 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 लागली. देव विटीवरनं खाली उतरला आणि धावत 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 गोपाळपूरच्या टेकाड्यावर आला. गोपाळपूरच्या टेकाड्यावर जायचे भगवंताने अशा जायचे पाय टाचा उंच करायच्या, कपाळा हात लावायचा आणि मंगळवेढ्याच्या दिशेकडे पाहायचं, कोणी येतंय का, कोणी येतंय का, कोणी येतंय का. आणि तेवढ्यामध्ये देवाला एक अशा आकृती जी आहे ती पाहायला मिळाली. डोक्यावर काहीतरी गटोडा आहे, गळ्यात काहीतरी विणा, हातात चिपळ्या, बाराबंदी घातली, धोतर नेसले ना, असा कोणीतरी मनुष्य पंढरीकडे आला. देवाने पाहिलं, हा म्हणजे हे नामदेवरायच असले पाहिजे. जसं जसं जवळ येतील तशी तशी खात्री पटत गेली. नामदेवराय असे आहेत म्हणून खात्री पडली की भगवान परमात्मा त्या टेकाड्यावरनं पळत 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 खाली आला. नामदेवरायांच्या पुढं भगवंताची स्वारी उभारली आणि देवाने नामदेवरायांच्या पुढं असं जे आहे ते आपला पितांबर केला. नामदेवा टाक ते हाड माझ्या पितांबरामध्ये. ज्यावेळी नामदेव महाराजांनी ते हाड देवाच्या पितांबरामध्ये टाकली, पांडुरंगाच्या पितांबराचा त्या हाडाचा स्पर्श झाल्याबरोबर परिणाम असा घडला की जी हाडं मंद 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 गतीनं मंद आवाजामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, देवाच्या पितांबराचा स्पर्श झाल्याबरोबर परिणाम असा झाला, विठ्ठल.
देवाची अंतडी उठला गजर, विठ्ठल नामे अंबर गरजते. देवाच्या पितांबराचा स्पर्श झाल्याबरोबर प्रकार असा घडला, सगळ्या त्रिभुवनामध्ये विठ्ठल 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 याची ध्वनी गरजू लागला. सांगायचं तात्पर्य काय, साधू संतांनी जे भक्ती केली.